माधवनगर, तालुका मिरज येथे लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली असून प्रचार जोमात सुरू आहे. विशाल पाटील यांच्या सुविद्य पत्नी पूजा पाटील यांच्यासह सरपंच अंजू तोरो, ग्रामपंचायत सदस्य शोभाताई चव्हाण, सुरेश मालाणी, उदय पाटील, डॉक्टर ज्ञानेश्वर शिंदे, दिनकर साळुंखे, विक्रम कांबळे, शेखर तोरो, अजय नुली, माणिक पाटील आदीसह इतर कार्यकर्ते प्रचार करीत आहेत. सर्व कार्यकर्ते घरभेटी देऊन नागरिकांना प्रचाराची हँडबिलं देऊन मतदारांना मतदानाचे आवाहन करण्यात येत आहे.